ही गोष्ट आहे मुंबईतील ठाणे जिल्ह्यातील शिळफाटा रोडवरची. शिळफाट्यावरनं पनवेलला जाण्यासाठी हा रस्ता आहे. या रस्त्यावरती थोड्याशा अंतरावरती पुढे गेल्यावर एक गणपतीचं मंदिर लागतं. त्या गणपतीच्या मंदिराला घोळ गणपती मंदिर असे म्हटले जाते. हे मंदिर तसे खूप प्राचीन आहे. हे मंदिर उंचावर असल्यामुळे बहुतांशी लोक तिथे जात नाहीत. त्या मंदिराच्या आजूबाजूला मात्र सर्वत्र हिरवळ आहे, पण तिथे विशेष गर्दी कधीच नसते. ही गोष्ट आहे त्या अक्षता म्हात्रेची, जी शांततेसाठी तिथे गेली होती, पण तिच्यासोबत जे काही झालं ते ऐकून आणि पाहून प्रत्येकाचं मन सुन्न झालं होतं. अक्षता कुणाल म्हात्रे असं तिचं नाव. साधारण तीस वर्षांची ती होती. चोवीसाव्या वर्षी तिचं लग्न झालं होतं. तिच्या घरची परिस्थिती अतिशय चांगली होती. लहानपणापासून ती लाडाकोडात वाढलेली होती. लग्नाच्या वयाची झाल्यावरती तिच्या वडिलांनी तिचे लग्न कुणाल म्हात्रे या तरुणासोबत लावून दिलं. लग्न झाल्यावरती ती खूप आनंदामध्ये होती. नवीन आयुष्याची नवीन स्वप्न ती रंगवत होती. पण काही दिवसातच तिच्या स्वप्नांना जणू दृष्टच लागली आणि लग्नाच्या काही दिवसानंतरच सासरच्या लोकांकडनं तिला त्रास द्यायला सुरुवात झाली. कडवे बोल तिच्या कानावर येऊ लागले. सतत टोमणे तिच्या कानांना आता त्रासदायक ठरत होते. लग्नाच्या अगोदर कौतुकाचा वर्षाव करणारी सासू आता मात्र तिला तुला हे येत नाही, तुला ते येत नाही, तुला हे कामच जमत नाही अशी सतत भुनभुन तिच्या मागे करत होती. फक्त सासूच नाही तर सासरे, नणंद देखील तिला छळत होते. तसे तर नंदेचे लग्न झालेले होते, पण तरी देखील ती आपल्या भावाच्या संसारामध्ये ढवळाढवळ करत होती. आपण आपल्या घरातील पाहावं, भावाच्या संसारामध्ये ढवळाढवळ करू नये, आईवडिलांचे कान भरू नये असे अक्षताला वाटत होते. पण ती मात्र हे बोलू शकत नव्हती, कारण ती सून होती. तिला प्रत्येक गोष्टींचा खूप त्रास होत होता. पण लहान सहान गोष्ट माहेरच्यांना सांगू नये असे संस्कार तिच्यावरती केले गेले होते. त्यामुळे तिनं सुरुवातीला आपल्या माहेरच्यांना ह्याबद्दल काहीही कल्पना दिली नाही. सगळं व्यवस्थित चालू आहे असंच ती आपल्या माहेरच्यांना सांगत असे. काही दिवसांनंतर मात्र तिच्या घरी तक्रारींचे फोन वाजू लागले. तुमच्या लेकीला स्वयंपाकच येत नाही, तुमच्या लेकीला कामच करता येत नाही, अशा रोज एक ना अनेक तक्रारी तिच्या आईवडिलांच्या कानावरती पडू लागल्या. आईवडील सासरच्यांना समजून सांगत होते, नवीन लग्न झालं आहे, हळूहळू जमेल, सगळं आमच्या घरच्या पद्धती तुमच्या घरच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, थोडं सांभाळून घ्या. तिच्या आईवडिलांनी कितीही समजून सांगितलं तरी देखील मात्र थोड्या दिवसांनी जसं आहे तसंच सासरचे तिला त्रास द्यायला सुरुवात करत होते.
तरीही ती सारं काही सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होती. तिचे तिच्या नवऱ्यावरती म्हणजेच कुणालवरती खूप प्रेम होते. त्यामुळे तिला नेहमी असे वाटत असे की कधी ना कधी नवरा आपली बाजू घेईल आणि सर्व काही व्यवस्थित होईल. कारण सगळे जरी सासरी तिच्या विरोधात उभे असले तरी नवरा जर का तुमच्या बाजूने असेल तर त्या स्त्रीला मात्र कशाचीही भीती नसते. तोच विचार नेहमी अक्षताच्या मनामध्ये येत असे आणि ते सारं काही सहन करत असे. सुरुवातीला नवरा तिच्या सोबत होता. तो सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण तो मात्र प्रत्येक लहान लहान गोष्टींसाठी तिला माहेरच्यांकडनं पैसे मागायला सांगत होता. नवऱ्याच्या प्रेमाखातर ती सुरुवातीला तिच्या वडिलांकडनं मदत घेत होती. वडील देखील आपल्या लेकीच्या सुखासाठी तिला मदत करत होते. पण हे पाहून तिच्या सासरच्यांनी मात्र आता ह्याचा फायदा घ्यायला सुरुवात केली होती. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील ते तिला माहेरी हात पसरायला लावू लागले. तेव्हा मात्र न राहून तिनं माहेरच्यांना सासरच्या जाचाबद्दल सारं काही खरं खरं सांगून टाकलं. तिच्या घरच्यांना देखील आपल्या मुलीची ही अवस्था पाहून खूप वाईट वाटलं. पण आता अजून एक नवीन प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला होता. कारण लग्नाला दोन वर्ष होऊन अक्षताला मूलबाळ नव्हते. यावरनं तिच्या सासरच्यांनी तिचे जिने नको करून सोडले होते. ते सतत अक्षताच्या माहेरच्या मंडळींना सांगत होते, तुमच्या मुलीला मूलबाळ होत नाही, आम्ही आमच्या मुलाचं दुसरं लग्न लावून देतो. तेव्हा तिच्या माहेरच्यांनी तिच्यावरती उपचार सुरू केले. उपचार केल्यानंतर ती गरोदर राहिली. मूल होण्यासाठी जो उपचार घेतला जात होता त्याचा देखील सारा खर्च तिच्या माहेरच्यांनी केला होता. मूल राहिल्यावरती सासरचे लोक आपल्या मुलीसोबत चांगले वागतील ही अपेक्षा माहेरच्यांना वाटत होती. पण तसं मात्र घडलं नाही. गरोदरपणात देखील त्रास देणं सुरूच होतं. त्यानंतर बाळ झाल्यावरती सगळं ठीक होईल हा विचार अक्षता आपल्या मनाशी करत होती. त्याचप्रमाणे बाळ झाल्यावरती एका वर्षासाठी सगळं काही सुरळीत सुरू होतं. तिच्या माहेरच्यांना पण आता या गोष्टीची खात्री पटली होती की आता आपल्या मुलीचा संसार सुरळीत चालला आहे. पण त्यानंतर मात्र नवऱ्यानं तिच्यावरती संशय घ्यायला सुरुवात केली. कुणाशी फोनवर जरी बोलत असली तरी तो संशय घेत होता. तिचे सासू सासरे, नणंद देखील यात सहभागी होते. आई वडिलांकडनं सारखे पैसे मागणं आता मात्र तिला मान्य नव्हतं. छोट्या छोट्या गोष्टींवरती तिच्या माहेरून पैसे आणण्यास नकार देत होती. त्यामुळे तिचा आता छळ जास्तच वाढत होता. सासरची लोकं तिचा रागराग करत होती. त्यामुळे ती माहेरी निघून गेली. माहेरी निघून गेली म्हणून सासरची मंडळी आणखीनच चिडली.
अगदी गोष्ट घटस्फोटापर्यंत पोचली. पण त्यानंतर मात्र तिच्या पतीनं येऊन क्षमा मागितली आणि तिच्या माहेरच्यांना सांगितलं, पुन्हा असं होणार नाही. शब्द दिला, इथून मी माझ्या पत्नीला म्हणजेच अक्षताला कधीही कोणत्या प्रकारचा त्रास होऊ देणार नाही. अक्षताच्या माहेरचे ह्या गोष्टीसाठी तयारच नव्हते. त्यांना आपल्या मुलीला पुन्हा त्या नरकात पाठवायचे नव्हते. पण लेकीचे मात्र नवऱ्यावरती प्रेम होते. तिचे म्हणणे होते, मला संसार करायचा आहे, मला माझ्या नवऱ्यासोबत राहायचं आहे, मला नांदायचं आहे, मला माझ्या मुलाला त्याच्या वडिलांचं प्रेम द्यायचं आहे. म्हणून ती पुन्हा नव्यानं संसार थाटण्यासाठी त्याच्याबरोबर गेली. त्यानंतर थोडे दिवस पुन्हा चांगले गेले. आता तिच्या माहेरचे देखील थोडे निश्चिंत झाले होते. काही दिवसांनी त्यांनी पुन्हा माहेरच्यांना पैसे माग म्हणून तगादा सुरू केला. नवरा सारखा सांगत होता, पैसे माग, पैसे माग अशी मागणी करत होता. पण ती मात्र या गोष्टीला स्पष्टपणे नकार देत होती. मी पैसे मागणार नाही, मी आता माझ्या आईवडिलांना परत त्रास देणार नाही, असं ती त्याला सांगत होती. त्यामुळे आता जास्तच भांडण होऊ लागलं होतं. ते पूर्ण कुटुंब एकीकडे तर अक्षता एकीकडे. प्रत्येकजण काही ना काही तिला बोलत होता. सासरच्यांचं बोलणं तिच्या मनावरती घाव घालत होतं. सर्वजण आता तिचा छळ करू लागले होते. पण या सगळ्यांमध्ये तिला हवी होती ती नवऱ्याची साथ. पण तोही घरच्यांचं ऐकून तिला त्रास देत होता. थोडे दिवस चांगले वागून त्यानं तिचा अतोनात छळ पुन्हा सुरू केला होता. आता तो तिच्या चारित्र्यावरती देखील बोट उचलत होता. वारंवार संशय घेत होता. त्याही दिवशी त्यानं तसंच केलं. त्याच गोष्टीवरनं भांडण झालं होतं. तिचे वडील रिटायर होणार होते. त्यामुळे तुझ्या वडिलांना आता भरपूर पैसे मिळतील, आपल्यासाठी पैसे मागून घे, हा तगादा तिच्या नवऱ्यानं लावलेला होता. जेव्हा ती ह्या गोष्टीसाठी राजी होत नाही असे त्याला कळले तेव्हा त्यानं आणखीनच भांडण करायला सुरुवात केली. त्यानं तिच्या चारित्र्यावरती देखील संशय घ्यायला सुरुवात केली. तिला सारं काही सहन होत होतं, पण आपला नवरा आपल्यासाठी संशय घेतो ही गोष्ट मात्र तिच्या मनाला खूप खोलवर जखम करत होती. कारण सगळं जग एकीकडे असलं तरी चालतं, पण नवरा मात्र सोबत असला की सगळ्यांसोबत लढायची हिंमत त्या स्त्रीला मिळत असते. पण इथे तर तिचा नवराच तिच्या विरुद्ध उभा राहिला होता. तो तिला अजिबात समजून घेण्याचा प्रयत्न करत नव्हता. त्याचे खूप भांडण झाले म्हणून रागाच्या भरात ती घराबाहेर पडली. तिचे पाय तिचा चिमुकला जणू खेचत होता. तिला त्याची चिंता वाटत होती, पण मनामध्ये विचारांचं काहूर माजल्यामुळे तिला त्यावेळी फक्त शांती हवी होती. मन शांत असेल तर पुढचे निर्णय आपल्याला घेता येतील असा विचार करून ती आपल्या छोट्या बाळाला तिथे घरातच सोडून घराच्या बाहेर पडली. तिच्या मनात विचार एकच होता, आत्ता पुढे काय करू. कोपरखैरणे येथे तिचं माहेर आणि सी बी डी येथे सासर होतं. सहा जुलै रोजी आपलं सासरचं घर तिनं रागात सोडलं. इतर कुणाच्याही घरी न जाता देवाच्या दारी बसून मन शांत करावं म्हणून ती डोंगरावरील मंदिरात जाऊन पोचली.
बराच वेळ ती शांतपणे तिथे विचार करत बसली होती. सकाळपासून मंदिरात एकट्याच बसलेल्या अक्षताला पाहून तिथे असलेल्या पुजाऱ्यांनी तिची विचारपूस केली. तिच्या बोलण्यानं त्यांना समजलं असावं की ती खूप दुःखी आहे. त्याचाच फायदा त्या पुजाऱ्यांनी घेतला. पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर पुजाऱ्यांची बुद्धी भ्रष्ट झाली. त्यांनी चहामध्ये गुंगीचे औषध तिला मिसळून बेशुद्ध केले आणि तो चहा प्यायल्यानंतर तिला गुंगी आली. त्यानंतर तेथील पुजाऱ्यांनी आळीपाळीनं तिच्यावरती बलात्कार केला. तिथे तीन पुजारी होते. त्या तिन्ही पुजाऱ्यांनी तिच्यावरती सामूहिक अत्याचार केला. पहाटेच्या वेळी जेव्हा तिची गुंगी उतरली, तिला शुद्ध आली, तेव्हा आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडलं आहे हे तिच्या लक्षात आलं. तेव्हा तिनं आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. आपण केलेलं कृत्य फुटेल हे जेव्हा पुजाऱ्यांना समजलं, त्यांनी तिला मारहाण केली. तिला जमिनीवरती आपटले, गळा दाबून तिचा खून केला. त्यानंतर पुन्हा तपास लागू नये, आपण काय केलं आहे हे कुणालाही कळू नये म्हणून त्यांनी तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. अशा प्रकारे शांत डोक्यानं विचार करण्यासाठी आलेली अक्षता तिथे कायमचीच शांत होऊन गेली. तिकडे सगळीकडे अक्षता गायब झाल्यामुळे तिचा शोध सुरू झाला. आता इथे नेमके तिचं काय चुकलं? सर्वात अगोदर तिनं अशा निर्जन स्थळी न जाता एखाद्या नातेवाईकाच्या घरी किंवा आपल्या एखाद्या परिचिताच्या घरी जाणं योग्य ठरलं असतं. ती देवाच्या दारी स्वतःचं मन शांत करण्यासाठी गेली होती, पण त्या देवाच्या दारी बसलेले पुजारीच नराधम निघतील याची तिला जरा देखील कल्पना नव्हती. यातून एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे कुणावरही विश्वास ठेवू नये. कारण कधी कोण तुमचा विश्वासघात करेल हे सांगता येत नाही. त्यांचं कर्म त्यांना शिक्षा देईलच, पण या न्यायाच्या दारी देखील त्यांना शिक्षा मिळावी ही प्रत्येकाची इच्छा होती. दुसरं असं की नवऱ्यानं नेहमी बायको काय म्हणते हे समजून घेणं गरजेचं आहे. तिच्या साथीला उभं राहणं गरजेचं आहे, कारण ती तिचं घरदार सोडून आलेली असते. सगळीकडे सारखीच परिस्थिती नसते. काही ठिकाणी सुना त्रास देतात, पण अजूनही बऱ्याच ठिकाणी खरंच आजच्याही युगामध्ये सुनांना त्रास सहन करावा लागतो. आजच्या या घडीला देखील त्यांची घरामध्ये काहीही किंमत नसते. ती त्या नवऱ्याच्या जीवावरती सगळं घर सोडून आलेली असते. जेव्हा त्यानं तिला समजून घेणं गरजेचं असतं. सासू ज्याप्रमाणे स्वतःच्या मुलीचा सांभाळ करते त्याचप्रमाणे तिनं आलेल्या सुनेची देखील काळजी घेतली पाहिजे, कारण ती देखील एका आई-वडिलांची मुलगी असते. ती देखील तिच्या घरच्यांचा जीव की प्राण असते. ही गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण स्वतःची मुलगी मुलगी आणि दुसऱ्याची लेक म्हणजे सून हा विचार डोक्यातून काढून टाकणं फार गरजेचं आहे. आता सर्वत्र अक्षताची शोधाशोध सुरू झाली होती, पण ती कुठल्याही नातेवाईकांच्या घरी नव्हती, कुठल्याही मैत्रिणीच्या घरी नव्हती. मग ती नेमकी गेली कुठे? सर्वत्र तपास यंत्रणा कामाला लागलेली होती. दोन दिवसांनी याच मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला आणि त्याने या संदर्भामध्ये लगेचच पोलिसांना माहिती दिली. तात्काळ पोलीस त्या घटनास्थळी आले. सी सी टी व्ही तपासल्यानंतर पोलिसांना तिथल्या पुजाऱ्यांवरती संशय आला. चार दिवसापासून बेपत्ता असलेल्या अक्षताला शोधण्यासाठी मोबाईल कॉल ट्रेसिंग आणि सी सी टी व्ही फुटेजद्वारे तपास करण्यात आला होता. तपासादरम्यान ती शिळफाटा येथील मंदिरात गेल्याचं त्यांना समजलं होतं. या घटनेतील आरोपी राजकुमार पांडे, संतोष कुमार मिश्रा आणि श्यामसुंदर शर्मा हे असून तीन आरोपींपैकी एक आरोपी फरार झाला होता. एक दोघे तिथेच होते. दोघांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. हे आरोपी मूळचे उत्तर प्रदेशातील होते. त्यांना अटक करण्यात आली होती. दरम्यान सासरी आलेल्या अक्षताच्या छळामुळेच ती घर आणि आपल्या तीन वर्षाच्या बाळाला सोडून गेली होती. त्यामुळे आता तिच्या सासरच्यांनाही यात जबाबदार धरले गेले होते. नवरा, सासू सासरे यांना देखील पोलिसांनी अटक केली होती. अक्षताला न्याय मिळावा म्हणून सर्वत्र मोर्चे निघत होते. पण हा न्याय मिळावा तर कसा? जेव्हा तिला न्याय दिला जाईल तेव्हा तो न्याय असा असावा की पुढच्या वेळी जेव्हा कधी एखाद्याच्या मनामध्ये असं वाईट कृत्य करण्याचा विचार जरी आला तरी त्याच्या अंगाचा थरकाप उडाला पाहिजे. अशा नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा दिली पाहिजे असं सर्वांचं म्हणणं होतं. यापुढे अशी अजून कोणी अक्षता बनता कामा नये. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, माहेरच्यांनी देखील एकदा मुलीचे लग्न झाले म्हणजे ती परक्याचं धन आहे ही प्रवृत्ती बाळगता कामा नये. मुलगी वडिलांकडनं मदत मागते हे चुकीचं आहे आणि तिला मदत न देता तिच्यावरती होणाऱ्या ह्या वारंवार त्रासालाच बंद करण्यासाठी तिच्या माहेरच्या व्यक्तींनी प्रयत्न केले पाहिजे. तिचा हा त्रास संपवण्यासाठी तिला आपल्या घरी आणून घटस्फोट देऊन सुखात ठेवण्याचा प्रयत्न करावा आणि तिला तिच्या पायावरती उभे करून तिच्या नवीन जीवनाची सुरुवात करण्याचा प्रयत्न करावा. सासरच्यांनी देखील सुनेला त्रास देताना नेहमी हाच विचार केला पाहिजे की दुसऱ्याची लेक आपली सून आहे, पण आपली लेक देखील उद्या दुसऱ्याच्या घरची सून होणार आहे. जे आपण पेरतो तेच उगवतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही.